संजय राऊतांना उद्धव ठाकरेची मुलाखत घेतली आणि काय तर उद्धव ठाकरे सडेतोड उत्तर देणार आहेत. कशाचे सडेतोड उत्तर देणार आहेत? काय नौटंकी आहे हे? तुमच्या ह्याच्यानं महाराष्ट्रातला शेतकरी जर सुखी करता नशीन येत की नाही, तुम्ही राज राजकारण सोडून द्या. तो राज ठाकरे म्हणते डुबा दुबे को डुबा डुबा की मारेंगे. अरे कायसाठी, काऊन, कायले, विनाकारण? हा, हिंदी सक्ती जर केली तर शाळा बंद करीन. शाळा सुरूच कुठे आहेत? अबे मराठी शाळेमध्ये पाण्याची व्यवस्था नाही आहे, बाथरूमची व्यवस्था नाही आहे. पहिले ते नीट कर, मग ते हिंदीच्या मागे लाग. हा, तुमची लायकी नसताना तुम्ही जे बोलताना ते करून दाखवा ना. मग शाळेमध्ये कितीतरी तरुण आहेत, म्हणजे मुलं आहेत लहान लहान, बारके बारके, देशाचं भविष्य आहे. हा, कॉलेजमध्ये गेलेले तरुण आहेत, ते बेरोजगार होऊन फिरणार आहेत. परीक्षेला हजारो लाखो विद्यार्थी बसतात, बेरोजगार होऊन निघतात. त्याच्या भविष्याचा दिवा काही लावून राहिले. हिंदी सक्ती जर केली तर शाळा बंद करीन. दम आहे, करून दाखव. हा, मी चॅलेंज करतो राज ठाकरे तुले, हाय दम, एखादी शाळा बंद करून दाखव. हा, तुमच्या ज्यांना शाळेमध्ये आरो बसून होत नाही का भिकार चोटो हो, आणि तुम्ही राजकारण करून राहिले. हा, याले काय, याले फक्त एकच कारणीभूत आहे या, या महाराष्ट्रातली जनता आणि हे कार्यकर्ते. काय साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. काय तुम्ही डोळ्यावरची पट्टी काढा, ते त्या गांधारीनं पट्टी बांधली होती, महाभारत झालं सगळं. हा, धृतराष्ट्र बिचारा आंधळा होता, पण तुम्ही का पट्टी बांधलेला आहे? पट्टी काढा ना, विचारा ना त्याला प्रश्न. अबे बँकेत जर कधी गेलं की नाही कर्ज काढायसाठी, तर मराठी तरुणाला कर्ज भेटत नाहीये. त्याले व्यवसाय विचारतात, त्याले सगळं विचारतात, कर्ज देत नाही बँक त्याले. हा, मग हिंदी सायडर लोकांना कशा काय कर्ज भेटतात? महाराष्ट्रात राहणाऱ्या कितीतरी लोकांना कर्ज भेटते, ते बाहेरच्या राज्यातून येत आहेत. आणि जो महाराष्ट्रात रक्ताचं पाणी करते त्याला तुम्ही कर्ज, अरे शेतकऱ्याला जर कर्ज कधी दिलं तर त्याला आत्महत्या करावं लागते, एवढी तर बिकट परिस्थिती आहे. आणि हा म्हणते शाळा बंद करीन, दम असेल तर शाळा बंद करून दाखव. आणि हिंदी झालीच पाहिजे, हिंदी सगळ्या ठिकाणी बोलल्या जाते. काय काही काही लोकांना हिंदी समजत नाही. काय त्या हिंदीच्या मागे लागले तुम्ही विनाकारण? कशा तरी राजकारण करू नका बे. अबे शेतीसाठी रस्तेचं पाहना, रस्ते एवढे खराब आहेत ना, शेतकऱ्याचे हाल काय चालू आहेत, तुमचं ध्यान तिकडे नाही आहे. आणि हा इलेक्ट्रिक मीडिया एवढा बकवास आहे ना, भयानक. ज्याच्यात दम असेल त्यांना भिळा, बघू काय होते तर. हा साले हरामखोर फालतू. ते तो आव्हाड, जितेंद्र आव्हाड, सत्र चालू आहे, त्या सत्रामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न मांडा. ते बसले ते गोपीचंद पडळकरले मंगलसूत्र चोर म्हणत, झाला राळा. आणि न्यूज ते चालू, त्याच्यावर चार चार पाच पाच घंटे चर्चा. चर्चा काय करावं लागते, झालं ते झालं. हा, कारण की इथचा इथचा जो मराठी तरुण आहे ना, मेलेला आहे, मेलेला. मुर्दो का देश आहे, मुर्दो का. अरे छत्रपती शिवाजी महाराज शूरवीर सोडून गेले, ते तुम्ही नपुसक कशी काय राहिले बे? हा, साहेब आगे बढो, साहेब आगे बढो. साहेबांना कोट्यावधीची प्रॉपर्टी जमा करून ठेवलाय.
एका एका खासदार आमदाराची प्रॉपर्टी किती आहे माहिती आहे काय? चारशे कोटी, कोणाची पाचशे कोटी. आला कुठून एवढा पैसा? हा, पण इथची जनता मूर्ख जनता आहे. हळ.
उद्धव ठाकरे यांची थोड्याच वेळात रोखठोक मुलाखत होणार आहे. अनेक विषयांवर ठाकरेंची सडेतोड उत्तरं या ठिकाणी या मुलाखतीतून ऐकायला मिळणार आहे. खासदार संजय राऊत यांनी ठाकरेंची मुलाखत घेतली आहे. ब्रँड ठाकरे मुलाखतीची टॅगलाईन आहे. थोड्याच वेळात आता ही मुलाखत प्रसारित होणार आहे. अनेक.
दुबे मुंबईत ये, तुला समुद्रात डुबे डुबे के मारेंगे, राज ठाकरेंनी ठणकावलं. भाजपचे खासदार निशिकांत दुबेंचा घेतला समाचार. महाराष्ट्रात हिंदी सक्ती करून तर बघाच, दुकान नाही शाळाच बंद करून टाकेल, राज ठाकरेंचा फडणवीसांना इशारा.
संजय राऊतानं.